नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, Sinnar म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ते म्हणजे गोंदेश्वर महादेव मंदिर. पण तुम्हाला माहिती आहे का, Sinnarमध्ये एक असं सुद्धा मंदिर आहे ज्याच्यासमोर गोंदेश्वर मंदिरसुद्धा नवीन वाटते. आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे गोंदेश्वर मंदिरापासून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावर असलेलं ऐश्वर्येश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता जाऊन सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत Sinnarच्या बस स्थानकावरून. सकाळचे 6 वाजलेत आपण निघालेलो आहोत ऐश्वर्येश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. मित्रांनो, हे मंदिर गोंदेश्वर मंदिरापेक्षा 100 ते 150 वर्षांनी प्राचीन आहे असं सांगितलं जातं. यादव राजा सेवनाचंद्र दुसरा किंवा त्याचा मुलगा यरम्मा देवा यांच्या काळात म्हणजे साधारणपणे इसवी सन 1075 ते इसवी सन 1100च्या दरम्यान बांधले गेले असे सांगितले जाते. हे मंदिर Sinnarच्या सरस्वती नदीच्या काठावर स्थित आहे आणि इथून फक्त 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर गोंदेश्वर महादेव मंदिर आहे. तेच आपण खास पाहण्यासाठी आलेलो. पण मला असं समजलं की इथे सुद्धा एक असं मंदिर आहे जे गोंदेश्वर महादेव मंदिरापेक्षा 100 ते 150 वर्ष प्राचीन आहे. मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला सरस्वती नदी पाहायला भेटणार आहे. हे बघा, जी अशा अवस्थेत आहे, म्हणजे पूर्ण संपलेली आहे, पूर्ण मिळलेली नदी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर बोलायला सुद्धा वाईट वाटतंय, पण काय करणार, जे आहे ते तुम्हाला दाखवलंच पाहिजे. हे बघा, हे मंदिर आहे, मंदिराचा मंडप आणि पाठीमागे गाभारा. मंडपामध्ये तुम्हाला नंदी भगवानची मूर्ती पाहायला भेटेल. सध्या मंडप तुम्हाला भग्नावस्थेत पाहायला भेटणार आहे. 8 खांबांवरती हे मंडप आत्ता सध्या आपल्याला पाहायला भेटतं आणि त्याच्या मागे गाभारा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे मंदिर पाहाल ना तेव्हा तुम्हाला या मंदिराची वास्तुकला खूपच वेगळी असं जाणवेल. महाराष्ट्रामध्ये द्राविड आणि चालुक्य शैलीचा संगम असलेले हे एकमेव मंदिर आहे असे मानले जाते. मंदिरांच्या खांबांवर केलेले बारीक कोरीव काम आणि त्यावरील किचका म्हणजेच भरावाहक मूर्त्या पाहण्यासारख्या आहेत. एवढं बारीक बारीक काम ह्या खांबांवरती केलं ना की तुम्ही इथे आल्यानंतर भारावूनच जाणार आहात. चला आता आपण एकदा दर्शन घेऊ आणि मंदिर बाहेरून पाहण्यास सुरुवात करू. मी आतमध्ये जाणार नाही कारण की पूजा वगैरे चालू आहे, त्यामुळे मी तुम्हाला एकदा फक्त बाहेरून शिवलिंग दाखवतो आणि मग जाऊ आपण मागच्या बाजूला मंदिर पाहण्यासाठी. हे बघा, जेव्हा तुम्ही दर्शन घेत असताना तेव्हा गाभाऱ्याचा जो दरवाजा आहे त्याच्यावरती तुम्हाला हे राशी कोरलेला पाहायला भेटतील. हे बघा, एवढं जबरदस्त आणि बारीक काम केलं ना की तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हे 11व्या शतकातलं काम आहे. अजून जसंच्या तसं तुम्हाला पाहायला भेटणार आहे, जे भारतीय वास्तुकलेचा एक उत्तम नमुना आहे असं सांगितलं जातं. मित्रांनो, मंदिराच्या बाहेरील भिंतींवरती अष्टदिक्पाल यांच्या मूर्ती खूपच सुंदररित्या कोरलेल्या आहेत. तरीही कालाच्या ओघात या मंदिराचे मुख्य शिखर आज गायब झाले आहे, पण तरीही त्याचा अर्धमंडप आणि गर्भगृहातील शिवलिंग आपल्याला एक वेगळाच आनंद देऊन जातात. मित्रांनो, हे मंदिर सर्वात जास्त शेअर करा, कारण की अतिशय दुर्लक्षित अवस्थेत हे मंदिर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. स्वच्छ आणि सुंदर मंदिर आहे, पण महाराष्ट्रातील आणि भारतातील इतिहासप्रेमींपासून हे दुर्लक्षित असल्याचं मला तरी जाणवतं आहे. जसं गोंदेश्वर मंदिर आहे तसंच हे मंदिर आहे, फक्त गोंदेश्वर मंदिर तुम्हाला जसं होतं तसं आत्तासुद्धा पाहायला भेटेल आणि त्याच्यामध्ये असलेलं शिवलिंगसुद्धा तुम्हाला जसं होतं तसं पाहायला भेटणार आहे. पण हे मंदिर तुम्हाला फक्त सभामंडप आणि एक गाभारा एवढंच बाकी आहे, त्यामुळे तुम्हाला तेवढंच पाहायला भेटेल. पण अतिशय उत्तमरित्या आपल्याला प्राचीन वास्तुकलेचं उदाहरण जर पाहायचं असेल तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ऐश्वर्येश्वर महादेव मंदिराच्या शेजारी असलेली सरस्वती नदी आणि तिच्या शेजारी असलेले हे छोटे मोठे शिवलिंग. हे बघा, ही नदी आहे. खूप वाईट वाटतंय या नदीला पाहताना, पण असू द्या. चला आता आपण जाऊ पुढच्या बाजूला. मित्रांनो, मंदिराच्या पायाजवळ जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हत्तीच्या मूर्ती पाहायला भेटणार आहे, जे मंदिर त्यांच्या पाठीवर तोलून धरलं आहे असं तुम्हाला जाणवेल आणि त्याच्यामुळेच हे मंदिर अतिशय भक्कमरित्या उभं आहे असं तुम्हाला जाणवेल. हे बघा मित्रांनो, मंदिराच्या बाहेरील भिंतींवरती केलेलं कोरीव काम अतिशय सुंदररित्या तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तरी कालाच्या ओघात काही भिंती तुम्हाला ढासळलेल्या अवस्थेत सुद्धा पाहायला भेटतील, पण अतिशय सुंदर आणि बारीक कोरीव काम तुम्हाला पाहायचं असेल किंवा तुम्हाला आवड असेल तर तुम्ही या मंदिराला आवर्जून भेट द्यावी असं मला वाटतंय. आता आपण आहोत मंदिराच्या मागच्या बाजूला आणि मागच्या भिंतींवरती हे केलेलं कोरीव काम अतिशय सुंदर असलेलं तुम्हाला जाणवेल. मित्रांनो, गोंदेश्वर मंदिरापेक्षा हे मंदिर शांत आणि दुर्लक्षित असल्यामुळे येथे तुम्हाला खऱ्या प्राचीन वास्तुशास्त्राचा अनुभव घेता येतो. जर तुम्ही इतिहासप्रेमी असाल तर सिन्नरमधील या ऐश्वर्येश्वर महादेव मंदिराला नक्की भेट द्या. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना हर हर महादेव, जय महाराष्ट्र.